नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? हा सवाल तुमच्या मनातील आहे, हा सवाल माझ्या मनातील आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनवर परिणाम करणारे घटक कशा पद्धतीनं कार्य करत आहेत आणि भविष्याचा विचार केला तर इथून पुढे दिवाळीपर्यंत कोणकोणत्या महत्त्वाच्या घटकांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर काय दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नांची आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जे आपलं सोयाबीनचं पीक आहे ते आता शेंगा भरण्याच्या अवस्थेत आले, सोला पोखण्याच्या अवस्थेत आलाय आणि तुम्हाला माहिती आहे की ऑक्टोबर महिन्याच्या पंधरा तारखेपासून आपल्याकडे जे आहे मित्रांनो सोयाबीन विक्रीसाठी उपलब्ध होत आहे. तिथून दिवाळी पंधरा ते वीस दिवसात राहणार, म्हणजे दसऱ्याच्या आसपास सोयाबीन विक्रीला सुरू होणार. मग अशा परिस्थितीत की जेव्हा आपलं सोयाबीन मार्केटमध्ये येणार त्यावेळेस आपल्याला बाजारभाव जो मिळणार तो दिवाळीपर्यंत पाच हजाराचा असणार अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर घेऊयात.
यासाठी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती बघा. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा सप्टेंबर पासून अमेरिकेचं सोयाबीन विक्रीला येणार आहे आणि अमेरिकेमध्ये उत्पादन वाढणार आहे हे अगोदरच या ठिकाणी बाजाराने डायजेस्ट केले. त्यामुळं बाजार सध्या एकदम खालच्या स्तरावर म्हणजे नऊ पॉईंट तीस डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास येऊन आता तिथून पुन्हा दहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आले. आणि म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो की जागतिक बाजारातील ही तेजी कायम राहणार आहे आणि या तेजीमुळे जर बाजारभाव दिवाळीपर्यंत साडे दहा ते अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत गेले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील मग ही तेजी देशात सोयाबीनचा बाजारभाव दिवाळीपर्यंत पाच हजारापर्यंत येणार का? तर लक्षात घ्या, अकरा डॉलर पर्यंत जरी भाव गेला तरी देशात जो बाजारभाव आहे मित्रांनो तो जास्तीत जास्त चार हजार सहाशे ते चार हजार सातशे पर्यंत जाऊ शकतो. जोपर्यंत देशात काय अनुकूल परिस्थिती घडणार नाही, जोपर्यंत हमी भावावरती सरकार खरेदी सुरू करणार नाही, तोपर्यंत देशांतर्गत बाजारात दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होऊ शकत नाही. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्यासाठी आपल्याला जागतिक बाजारातील तेजीसह देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची महाखरेदी सरकारकडून सुरू होणं गरजेचं आहे, तरच दिवाळीपर्यंत देशात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो पाच हजार पार. मग जो आपल्या मनातील प्रश्न आहे की दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होणार का, तर या प्रश्नाचं हे आहे मित्रांनो समर्पक उत्तर. तर मित्रांनो, भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असणार त्यामुळे जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी सर्वांना मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.